राम राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज आत्ताचा हा जो व्हिडिओ तुम्ही पाहत आहात की नाही, याचा आता हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्व बंधू भगिनींना खूप मोठा लाभ होणार आहे. याचं कारण असं, आजच्या व्हिडिओमधून प्रामुख्याने मी हे सांगू इच्छितो आहे तुम्हा सर्वांना की म्हसोबा देव, श्री म्हसोबा देव आणि इतर अन्य सर्व देवी देवतांमध्ये नेमका फरक काय आहे. म्हसोबा देव त्वरित तात्काळ हवं असलेली इच्छित मागणी, पाहिजे असलेली प्रत्येक इच्छा त्वरित का पूर्ण करू शकतात? त्याचं कारण असं आहे, अन्य इतर सर्व देवी देवता ज्या आहेत की नाही त्या वर ब्रह्मांडामध्ये आपापल्या लोकांमध्ये वास करतात, परंतु श्री म्हसोबा देव हे या पृथ्वीवरच भूतलावर चराचरात व्याप्त आहेत. त्यामुळे सर्वात जवळचे देव म्हटलं, प्रत्येकाच्या सर्वात जवळचे देव ते म्हणजे श्री म्हसोबा देव. आता या श्री म्हसोबा देवांपर्यंत आपल्या प्रत्येकाचा आवाज चटकन पोचतो आणि त्वरित चमत्कारिकरित्या त्यांच्याकडून आपलं कोणतंही काम सहजरित्या होतं. याचं कारणच असं आहे की श्री म्हसोबा देव जे आहेत त्यांचं तंत्र जगतामध्ये म्हणजे तंत्रविद्या, तांत्रिक क्षेत्रात आणि शाक्त पंथामध्ये, शाक्त म्हणजे शक्ती, देवी, देवीच्या पंथामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर देवी कोणतीही असो, आई तुळजाभवानी असू देत, कोल्हापूरची महालक्ष्मी असू देत, श्री सप्तशृंगी माता असू देत, कोणतीही देवी असू देत, कोणत्याही देवीची साधना, पूजा अर्चना, उपासना, व्रत वैकल्य करणाऱ्या व्यक्तीला सर्वात प्रथम श्री म्हसोबा देव महत्त्वाचे आहेत. म्हणजे म्हसोबा देवांना सोडून जर देवीची उपासना, पूजा अर्चना होत असेल तर ती रुजू होत नाही, पूर्णतः ती देवी मातेपर्यंत स्वीकृत होत नाही, स्वीकारली जात नाही. हे सर्वात मोठं रहस्य आहे श्री म्हसोबा देवांच्या बाबतीतलं. त्यामुळे बाकीचे अन्य लाभ करून घेण्यासाठी ज्या पद्धतीने श्री म्हसोबा देवांकडे पाहिलं जातं, आता त्यात माहिती असणं, योग्य मार्गदर्शन मिळणं आणि त्यानुसार ते करत राहणं हा एक अत्यावश्यक आणि वेगळा भाग आहे. परंतु श्री म्हसोबा देवांचं पूजन अर्चन का करायचं, त्यांच्याकडे विशेष लक्ष का द्यायचं, याचं प्रमुख कारणही तितकंच खास आहे, ते ऐकून घ्या. एकतर व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो घटक अविभाज्य आणि अत्यावश्यक असणारा म्हणजे कुलदैवत. कुलदैवत, कुलदेवी जर प्रसन्न नसेल व्यक्तीवर, कुलदैवत जर तुमचं तुमच्यावर नाराज असेल तर तुम्ही कितीही देवाचे करत राहिलात सगळं देवधर्म हे निष्फळ ठरतं, कारण ते पोचतच नाही देवांपर्यंत आणि देवांची कृपाच तुम्हाला लाभत नाही. त्यामुळे तुमच्या मनात मग प्रश्न निर्माण होतो की आम्ही एवढे देवदेव करून सुद्धा का बरं फायदा होत नाही. त्याचबरोबर दुसरं एक कारण असं असतं की तुमच्या कुलदैवताचं जर कोणी बंधन केलं, म्हणजे तंत्रप्रयोग करून, ज्याला तुम्ही करणी म्हणता की नाही, करणी हा प्रकार नेमका काय आहे काळी जादू तंत्र जगतामध्ये करणी म्हणजे थोडक्यात विशिष्ट प्रकारचे तंत्रप्रयोग करून तुमच्यावर जी तुमच्या कुलदैवताची कृपादृष्टी असते त्या कुलदैवतामध्ये आणि तुमच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा अडसर, अडथळा निर्माण केला जातो. आणि तो अडथळा काय करतो तर कुलदैवताचे तुम्ही कितीही केले पूजन अर्चन मान पान कितीही आराधना केली कुलदैवत प्रसन्न करण्याची तरी ते सगळं कुलदैवतापर्यंत पोचत नाही आणि कुलदैवताची प्रसन्न कृपादृष्टीही तुमच्यापर्यंत पोचत नाही. असा तुम्हा दोघांच्या मध्ये तंत्रप्रयोगाने अडथळा केला जातो, त्याला तुम्ही म्हणता करणी केली. पण हे कितीही प्रकारचे तंत्रप्रयोग जरी तुमच्यावर केले गेलेले असले एकतर त्याची लक्षणं काय होतात की तुमची प्रगती जागेवर खुंटते, तुमच्या कुटुंबामध्ये सुख शांतता केव्हाच नांदत नाही, धनस्थिती तुमची इतकी खालावून जाते की पैशा पाण्याला तुम्हाला बरकत मिळत नाही आणि दुःख, आजारपण, घरामध्ये सततचे वाद विवाद, भांडण तंटे, कोर्ट कचेरी, इतकं जीवन समस्यांनी व्यापून जातं की एक समस्या झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, ही साखळीच चालू राहते. आणि तुम्ही या सगळ्या प्रवासात कितीही देवदेव केलं तरी ते तुमच्या कामी येत नाही. हे कुलदैवत बंधन केल्याचा सर्वात मोठा लक्षणाचा भाग असतो. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्हाला योग्य ती दिशा सापडत नाही, पण श्री म्हसोबा देव हे असे देव आहेत की त्यांना जर विशिष्ट प्रकारे त्यांच्याकडे लक्ष दिलं, भलेही आपला स्वार्थ साधून घेण्यापुरतं का होईना, ते म्हणत नाहीत की तुम्ही भक्तीच करा, केलेली उत्तमच, पण अगदी स्वार्थ साधून घेण्यापुरतं, इच्छापूर्तीपुरतं जरी त्यांच्याकडे लक्ष दिलं, त्यांचे जे काही उपाय तोडगे आहेत ते अगदी साधारण असतात, पण सहज सुलभरित्या त्यांच्या त्या उपायांमुळे, श्री म्हसोबा देवांमुळे सर्वात मोठा फायदा काय होतो, तर कुलदैवत बांधलं गेलं असेल, कोणी तंत्रप्रयोग करणी केली असेल तर त्या काळ्या जादूला तिथे थाराच देत नाहीत श्री म्हसोबा देव. सर्वात पहिलं तुमचं कुलदैवत मुक्त करतात, कुलदैवताला तुमच्यावर प्रसन्न कृपादृष्टी ठेवायला भाग पाडतात श्री म्हसोबा देव. आणि तुम्हाला जे जे काही अडथळे, अडचणी, दुःख, कष्ट आहेत ती अगदी जलद गतीने नष्ट व्हायला सुरुवात होते. मग त्यानंतर इतकं सामर्थ्य आहे श्री म्हसोबा देवांमध्ये आणि त्वरित फळ देणारं सगळं, त्याला चमत्कार हे दुसरं नाव आहे. त्यामुळे श्री म्हसोबा देव हे साधारण नाहीत, हे केवळ गावाचे दैवत नाही, सबंध जगाचे दैवत आहे. फक्त अज्ञानापोटी लोकांना विशेष माहिती नसल्याने ते त्यांच्यापासून होत असलेल्या लाभांना वंचित राहतात. हां, पण आता काय आहे, श्री म्हसोबा देवांचे जे काही उपाय तोडगे असतात, आता उदाहरणार्थ समजा नेमकं कोणत्या वाराच्या दिवशी श्री म्हसोबा देवांना कशा प्रकारे पूजायचं, अमावस्या पौर्णिमेला नेमकं काय करायचं, श्री म्हसोबा देवांना साधा दिवा जरी प्रज्वलित करायचा झाला तरी तो कसा दिवा प्रज्वलित करायचा, त्याच्यासाठी तेल कोणतं वापरायचं, हां, इथपासून अनेक गोष्टी आहेत की स्त्रियांनी म्हणजे भगिनी मातांनी म्हसोबा देवांचे नेमके कसे काय करायचे, पुरुष मंडळींनी काय करायचं असतं, यासाठी अचूक मार्गदर्शन गरजेचं असतं. हां, आता समजा तुम्हाला जर तशा प्रकारच्या मार्गदर्शनाची काही आवश्यकता भासत असेल, तुमच्या समस्येनुसार अडीअडचणीनुसार जर काही तुम्हाला तसा त्रास जाणवत असेल आणि मदत लागत असेल तर माझी अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही भेटू शकता. मी अवश्य सहाय्य करेन तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेले आहेत, त्या संपर्क क्रमांकांवर संपर्क करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. पण एक लक्षात असू देत, याच यूट्यूब चॅनलवर म्हणजे खाली जे तुम्हाला नाव दिसतं आहे यूट्यूब चॅनलचं, शहाजी ढेंगळे चालिसा रचनाकार, या चॅनलवर कुलदैवताशी संबंधित अत्यंत महत्त्वाच्या अशा मार्गदर्शनाचा मी एक व्हिडिओ अपलोड करून ठेवलेला आहे माझा. तो पहिला लक्षपूर्वक पहा, ऐका व्हिडिओ. हां, त्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये कुलदैवत या शब्दाचे हेडिंग दिलेले आहे, ते वाचून तुमच्या लक्षात येईल तोच व्हिडिओ आहे म्हणून. तो व्हिडिओ पाहून मग तुम्ही अपॉइंटमेंट घेण्याचा प्रयत्न करा. अपॉइंटमेंट घेण्यासाठी संपर्क करण्यापूर्वी कुलदैवताशी संबंधित असलेली लक्षणं तुम्हाला ती जाणवत आहेत का ते पहा. त्यासाठी तो प्रथम व्हिडिओ पाहायचा आणि मग अपॉइंटमेंट घ्यायची. असो. जय श्री म्हसोबा देवा, जय श्री म्हसोबा देवा, जय श्री म्हसोबा देवा.